म्हणजे सर्व जमदाडे साहेबांची प्रेम करणारे, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये नेतृत्व सातत्यपूर्वक काका तुमचं खूप मनापासून आभार आहे की आज दोन तलावामध्ये पाणी आले आणि आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करावं वाटतं की जे दुष्काळ तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे की माणसाची इच्छाशक्ती जर चांगली असेल तर शून्यातून जग निर्माण करण्याचं काम माननीय श्री जमदाडे साहेबांच्या माध्यमातून केलं. मी श्री संत बागडेबाबांच्या चरणी प्रार्थना करतो, वैराग्य संपन्न बागडेबाबा गाडगेबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या हातून सामाजिक कार्य, त्याचबरोबर जत तालुक्याची तळमळ सातत्यपूर्वक सरकार मिळण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून मग कुठला पक्ष आहे पाहता याच्यापेक्षा आपल्या जनतेला पाणी मिळावं हेच डोक्यामध्ये ठेवून सातत्यपूर्वक आपण काम करायला अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्याला आपल्या हातून उदंड आयुष्य लागो आणि आपल्या हातून असंच कार्य घडो अशी पुन्हा एकदा काका विनंती करतो. त्याचबरोबर मगा सांगितल्याप्रमाणे की दुष्काळ आमचा संपेल. साहेब, गेल्या अनेक वर्ष दुष्काळामध्ये भरपूर जनता आज देखील वादळी वारा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये झाला. अनेक खांब अनेक गावामध्ये काका अजून लाईट नाहीये, पाण्याचे टँकर त्या भागामध्ये अजून तशी परिस्थिती आहे. आपल्याला विनंती आहे की आपण त्यामध्ये देखील तशाच पद्धतीने लक्ष घालून हा तालुका सुखी समाधानी कसा होईल यासाठी सर्वच नेते मंडळी आणि आता सांगितल्याप्रमाणे की ज्येष्ठ आता झालेले आहेत आमचे आणि डॉक्टर साहेब ज्येष्ठ झालेले आहेत, त्यांना वयोवृद्ध केले आहेत, त्यांची परिस्थिती अशी निर्माण झाली आहे, प्रत्येक वेळेस खांद्यावर बसवायचं आणि जतची यात्रा फिरवायची आणि संध्याकाळी घराला असंच सोडून द्यायचं, बस जेवण झालं का झालं. तर त्यांची मानसिकता त्या लेवलची आहे, मन मोठं आहे आणि ते उदार मनाने जसं भावना व्यक्त करतात. तुमचा राजकीय प्रश्न आहे पण माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे, कारण माझं राजकारणात काम आहे काका, त्यामुळं मी पाण्यामध्ये राहणार पण पाण्याला स्पर्श करून घेत नाही. कमळाचं पण पाण्यामध्ये राहते पण ते पाण्याला कधी देखील स्पर्श करून घेत नाही. तसं अनेक क्षेत्रातील मंडळी आहेत, पण माझी वारंवार सातत्यपूर्वक व्यथा आपल्या माध्यमातून मी आपल्यासमोर सांगण्याचं काम या ठिकाणी करतोय आणि 100%च आई डॉक्टरच्या तोंडात साखर पडो की येणारा पुढचा वर्ष दुष्काळ आपल्या तालुक्यावरती पडणार नाही, कारण दरवेळेपासून सातत्यपूर्वक ऐकतो की दुष्काळ दुष्काळ दुष्काळ. आता देखील तालुक्यामध्ये 96हून अधिक टँकर पाण्याचे चालू आहे. आज आपल्या तालुक्यातल्या सर्व पत्रकार बांधवांचं कौतुक करावं तितकं थोडा सातत्यपूर्वक व्यथा आपल्या तालुक्यामध्ये व्यथा सातत्यपूर्वक मांडत असतात. इथून पुढच्याही कालावधीमध्ये अशाच पद्धतीने मांडावं आणि खरोखरच त्याला आपण सहकार्य करावं अशीच काकांना विनंती करतो. आणि जमदाडे साहेब, आपलं कार्य खूप चांगल्या पद्धतीचं आहे, दुष्काळ असो की बाकीच्या कुठल्याही कार्य असो, मग सांगितल्याप्रमाणे सातत्यपूर्वक सर्वसामान्य माणसामधून आपण घेऊन सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन जाण्याचा मानस आपण मनामध्ये ठेवतात. तुम्हाला सर्वांना मी सर्वांच्या वतीनं येळवीकर ग्रामस्थ आणि बाळूमामा मंदिर येळवी याच्या वतीने देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाळूमामा.